Welcome back to my channel. आजची आपलं रिच कलेक्शन असणार आहे कलश पैठणी. म्हणजे भरपूर आपण डिझाईन बघितलं आहे, नथ पैठणी बघितलं, गडेवाळ बघितलं, नारायणपेठ बघितलं. नवीन लेटेस्ट जी आता चालणारी आहे कलश पैठणी. क्वालिटी, रेट काय आहे सर्व समोर सांगते, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे घरी बसल्या बसल्या छान छान साडीचे कलेक्शन पाहायला मिळणार, अपडेट्स येणार. भरपूर असे आपल्या चॅनलवर ऑफर्स असतात, त्याचे सुद्धा तुम्हाला माहिती पडणार आणि कोणत्या सीझनमध्ये कोणत्या साड्या सुरू येतात, नवीन अपडेट ते सर्व तुम्हाला करायची. ऑनलाईन पेमेंट आहे, शिपिंग चार्ज लागतो. घरी बसल्या साडी तुम्हाला 6 ते 7 दिवसामध्ये डिलिव्हर्ड होतो. ऑनलाईन पेमेंट आहे, शिपिंग चार्ज फक्त 50 ते 60. कलश पैठणी. आता इथे तुम्ही डिझाईन बघा, कलशाची डिझाईन आहे, किती सुंदर इथे डिझाईन आहे. आधी बुट्टे यायचे, आता कलशाची डिझाईन येते. त्यानंतर इथे बॉर्डर लुक बघा किती सुंदर आहे. प्लस सिरोस्कीचं काम इथे केलेलं आहे पूर्ण साडीभर. एक पीस मी तुम्हाला नेहमीप्रमाणे ओपन करून दाखवते आहे. साडी बघा किती सुंदर आहे इथे आणि कापड सुद्धा खूप सुंदर आहे, मऊसूत आहे, चापून चुपून बसणारा आहे. अंगावर पदर बघा इथे किती सुंदर आहे आणि डिझाईन खूप सुंदर दिलेली आहे. कलश पैठणी न्यू लेटेस्ट आहे. त्यानंतर इथे जर तुम्ही बघाल तर इथे पूर्ण नवरदेव जी पश्मिरा पॅटर्नच्या साड्या आता ज्या येत आहे, भरपूर ट्रेंडिंग मध्ये सुरू आहेत, ज्या की 4-4 हजार, 3-3 हजार असतात, त्याची कॉपी आहे ही बघा. इथे नवरदेवची अशी डिझाईन दिलेली आहे, खूप सुंदर. पदराला जार बघा खूप छान दिलेली, खूप भारी कलेक्शन आहे. त्यानंतर बॉर्डर इथे कॉन्ट्रास्ट असल्यामुळे साडीला लुक खूप सुंदर येणार आहे. ही बघा इथे डोली जातानी आहे, जे रजवाडी शाही साड्या आधी सुद्धा मी दाखवलेले आहे, त्यामध्ये मिक्सअप साडी आलेली आहे. ही रजवाडी शाही सारखं पूर्ण डिझाईन दिलेलं आहे साडीला, कलशाची बॉर्डर दिली आहे, खूप सुंदर न्यू लेटेस्ट डिझाईन आहे. कापड सुद्धा खूप सुंदर आहे, एकदम सॉफ्ट मटेरियल असणार आहे. हा ब्लाऊज बघा किती सुंदर इथे दिलेला आहे, कॉन्ट्रास्ट आहे. रेंज इथे तुम्ही साडीची म्हणाल तर 1450 रुपयाला साडी पडणार आहे तुम्हाला. सेकंड इथे कलर बघता अबोली कलर येणार, अबोली कलरला राणी कलरची इथे मॅचिंग असणार आहे. हा कलर सुद्धा खूप सुंदर आहे. अबोली कलर येणार इथे पूर्ण साडी. त्यानंतर डार्क कलरची इथे मॅचिंग येणार पदराला आणि ब्लाऊज सुद्धा याच कलरचे येणार. पूर्ण साडी इथे भरीव आहे, सिरोस्कीचं काम केलेलं आहे, कलशावर सुद्धा डिझाईन आहे सिरोस्कीची बघा खूप सुंदर. एक पीस मी तुम्हाला आता ओपन करून दाखवलेलाच आहे. खूप सुंदर इथे भारी डिझाईन दिलेली आहे, पश्मिरा पॅटर्न, रजवाडी शाही सर्व साड्यामध्ये मिक्सअप साडी आहे. कलश पैठणी फक्त आणि फक्त 1450 रुपयाला, इतकी स्वस्त तुम्हाला कुठेच मिळणार नाही आहे.
त्यानंतर वाव असा असणारा लेटेस्ट कलर, हा कलर सुद्धा बघा किती सुंदर आहे आणि खूप हटके कलर दिसतो हा सुद्धा. ऑफ व्हाईट कलर आहे, क्रीमी कलर, त्याला राणी कलरची मॅचिंग डार्क, इतकी सुंदर अप्रतिम दिसणार आहे ही साडी. त्यानंतर ब्लाऊज सुद्धा खूप छान दिलेला आहे, कॉन्ट्रास्ट येणार, म्हणजे समजत असेल तुम्हाला की साडी या कलरची, त्यानंतर या कलरची मॅचिंग असणार आहे, तर काय भारी दिसणार आहे ती साडी. ओपन करून दाखवते लगेच तुम्हाला मी. बघा काय सुंदर कॉम्बिनेशन दिसणार आहे. काठ बघा किती सुंदर दिसणार आहेत या कलरवर आणि सिरोस्की आहे भरीव, खूप सुंदर दिसणार आहे. त्यानंतर ब्लाऊज बघा इथे कॉन्ट्रास्ट मध्ये दिलेला आहे, प्लस इथे बॉर्डर्स वर खूप सुंदर आहे, मोरपंखी कलरचे मॅचिंग आहे, राणी कलरचे मॅचिंग दिलेलं आहे याला, मोरपंखी कलर आहे. ज्यांना कुणाला साडी हवी आहे लगेच स्क्रीनशॉट काढून घ्या. मोरपंखी कलर येणार इथे, त्याला राणी कलरची मॅचिंग. पाचव्या नंबरचा लास्ट कलर सुद्धा खूप सुंदर आहे, राणी कलरची इथे मॅचिंग असणार आहे. बघा किती सुंदर साडी आहे, राणी कलरची इथे मॅचिंग असणार आहे, त्याला मोरपंखी कलरचं कॉम्बिनेशन असणार आहे, म्हणजे याचं पदर आणि ब्लाऊज जे की मोरपंखी कलरची इथे दिसणार आहे तुम्हाला. आणि न्यू लेटेस्ट साडी आहे ही. कलशाचे डिझाईन बघा खूप सुंदर आहे आणि साडी सुद्धा खूप छान दिसणार आहे. संपतो साड्यांचं कलेक्शन कसं वाटलं प्लीज कमेंट सेक्शन मध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका छानशा साडीचा न्यू कलेक्शन मध्ये, तेव्हापर्यंत बाय.